एकेरी पट काढला होता, तो हल्ला धुडकवला परजणे पैलवांना. तिथंच कलाजनला बसला. डावाचं चॅनल असल्यासारखी पोरं लढायला लागली. विजय सुबुगडे पैलवान जो लढतोय, विजयच्या पिताश्रीचं नाव काय होतं पैलवान? मोहन सुबुगडे असता. उनका भी एक जमाना था, अनेक पैलवानाला आसमान दाखवलं. सरपंच साहेब, बरोबर आहे का? झोळी बांधण्याचा प्रयत्न, गर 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 घनचक्कर चालू झालं. हे पा देणे वाजता 100 कुस्त्या घेतल्या म्हणजे लय मोठं मैदान होतं असं नाही, पण अशा चटकदार कुस्त्या आणि पंचाचा आणि गणेश विनायक दळवी दळवे, तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन. आखाडा घट्ट झाला तर पैलवानकीला इजा होण्याची शक्यता असते. तुमच्या माध्यमातून आखाडा भुसभुशीत करण्याचं काम तुम्ही करता. बजरंगबली चरणी प्रार्थना, तुमचं आयुष्य असं सुखात आनंदित जावं आणि पैलवानांची सेवा अशीच तुमच्या हातून घडत जावं.